Shri Sai Sansthan employees credit cooperative सोसायटीच्या निवडणुकीत भरघोस मत मिळवून विजयी झालेल्या नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाचा संतपूजन आणि सत्कार समारंभाचा कार्यक्रम राहाता तालुक्यातील कणकुरी गावात मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेतील कर्मचारी परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. संतपूजन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सरला बेटाचे मठाधिपती महंत परमपूज्य रामगिरीजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली आश्रमाचे संस्थापक मठाधिपती परमपूज्य काशिकानंदजी महाराज, त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, भाजपचे नेते राजेंद्र पिपाडा यांच्यासह साई संस्थानचे प्रशासकीय अधिकारी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. संत महंतांच्या हस्ते नवनिर्वाचित संचालक मंडळाचा हार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नूतन चेअरमन विठ्ठल पवार यांना मिळालेलं यश हे त्यांच्या कर्तृत्वानं मिळालं असून त्यांनी केलेल्या प्रामाणिक सेवेचे हे यश त्यांना मिळाले असल्याची भावना महंत रामगिरीजी महाराज यांनी व्यक्त केली आहे. शिर्डीला येणाऱ्या साई भक्तांची सेवा करण्याची संधी या संचालक मंडळाला मिळाली असून ती जबाबदारी योग्यपणे पार पाडतील अशी अपेक्षाही देखील त्यांनी संचालक मंडळाकडून व्यक्त केली आहे.
गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी साई संस्थान जे असणारे जे कोऑपरेटिव्ह सोसायटी आहेत, या सोसायटीमध्ये आणि जे भरभरून अशा प्रकारे आणि यश आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजे श्री विठ्ठल तुकाराम पवार आणि त्यांची सर्व टीम, जे समाजाने त्यांना या ठिकाणी यश दिलं आहे, हे त्यांच्या कर्तृत्वाचं यश आहे. त्यांनी आजपर्यंत समाजामध्ये जे कार्य केलं आणि बाबांची जी सेवा केलेली आहे ती एक निष्काम भावनेने सेवा केलेली आहे आणि त्यांची जी निष्कामता आहे ती पाहिल्याच्या नंतर आणि अंतःकरणातून त्यांनी केलेली जी सेवा आहे ती सर्वांनी पाहिलेली आहेत आणि म्हणून त्यांना हे जे यश दिलेलं आहे, तर मी या ठिकाणी आणि अशाच प्रकारचं यश त्यांना मिळत राहो आणि जी जबाबदारी त्यांच्यावर आता मिळालेली पडलेली आहे ती जबाबदारी चांगल्या प्रकारे ते पार पाडतील, ती पेलवतील आणि जास्तीत जास्त चांगले कार्य यातून पार पडतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
आपण जर बघितलं तर एकीकडे ज्या सोसायटी असतात त्यामध्ये राजकीय वातावरण येत असतं, मात्र या सोसायटीमध्ये कुठलंही राजकीय पाठबळ नसलेला व्यक्ती संचालक, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन झालेला आहे. काय मार्गदर्शन तुमचं त्यांना असेल, काय साईबाबांची नेमकी कशी सेवा करण्याची संधी तुम्ही त्यांना द्याल?
शेवटी त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की समाजामध्ये ज्या वेळेला मनुष्य एखादं काम खरोखर सेवाभाव वृत्तीने करतो त्यावेळेला समाज त्याच्या पाठीमागे कसा उभा राहतो हे या सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सर्वच ठिकाणी राजकारण चालत नाही, कोणी कितीही मोठा मनुष्य असेल परंतु एक वेळ अशी येते की सत्य ते सत्य असतं आणि आज हा जो विजय म्हणजे हा सत्याचा विजय आहे आणि निश्चित लोकांना जी अपेक्षा आहे ती अपेक्षा आणि यांच्याकडून पूर्ण होईल मला सुद्धा खात्री आहे. कारण आज जो कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे, कदाचित एखादा दुसरा राजकीय वर्ग असता तर त्यांनी वेगळा कार्यक्रम ठेवला असता, परंतु या ठिकाणी त्यांनी साधू संतांना बोलवलं, या ठिकाणी सन्मान करीत आहेत आणि सर्व लोक या ठिकाणी जे उत्साहाने या ठिकाणी दिसत आहेत, याच्या पाठीमागं एकच कारण आहे की त्यांची असणारी सेवा. आणि यावरून हे लक्षात येतं की पुढं सुद्धा ते खूप चांगल्या प्रकारचं काम करतील आणि त्यांनी करावं, निष्काम भावनेने सेवाभाव वृत्तीने काम करावं आणि आणखीच यशाचं शिखर त्यांनी गाठावं.
पुढील जे 5 वर्षाचा कालावधी आहे त्यामध्ये काम करण्याची संधी या संचालक मंडळाला मिळाली आहे. येणारे जे शिर्डीला येणारे जे साई भक्त आहे त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. कसं तुम्ही काय सांगाल नेमकं या संचालक मंडळाला?
नाही, आता साई भक्त जे लांबून लांबून येतात ना, त्यांना आपल्याकडून व्यवस्थित वागणूक मिळाली पाहिजे. त्यांच्या दर्शनाची व्यवस्था असेल किंवा इतर व्यवस्था असतील, त्या व्यवस्थेकडं आपण आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. कारण या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनाकरता आलेला हा जो अतिथी आहे, आपण अतिथी देवो भव म्हणतो, आणि निश्चित त्यांना हे यश मिळण्याच्या पाठीमागं कारणच आहे की हा जो बदल झालेला आहे की परिवर्तन समाज इच्छित आहेत. याच्यावर हे लक्षात येतं की योग्य व्यक्ती जर असेल, योग्य काम करणारी व्यक्ती असेल तर निश्चित त्या व्यक्तीला आणि अशा प्रकारचा सपोर्ट मिळत असतो आणि चांगल्या प्रकारची सेवा त्यांच्याकडून घडावी म्हणण्यापेक्षा ते करणारच आहेत असा माझा एक आत्मविश्वास आहे.
जर परिवर्तन झालं तर मी पायी पंढरीला येईल असा शब्द मी विठू माऊलीला दिला होता आणि परिवर्तन झालं आणि मी पायी पंढरीला जाणार. या संस्थेला अद्यापपर्यंत कार्यालय नाही. मी निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मी चेअरमनच्या खुर्चीत बसणार नाही. या संस्थेला आधी मी घरटं तयार करील, त्यानंतर चेअरमन पदाच्या खुर्चीत बसेल, असं साई संस्थान क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटीचे नवनियुक्त चेअरमन विठ्ठल पवार यांनी आपल्या मनोगतात म्हटलं असून देशविदेशातून शिर्डीला येणाऱ्या साई भक्तांसाठी विविध उपक्रम राबविणार असल्याचं देखील ते म्हणालेत.
आणि या व्यासपीठावर खऱ्या अर्थानं ज्यांनी या कार्यात ऊर्जा दिली ते वारकरी संप्रदायाचे रामगिरीजी महाराज, श्री काशिकानंदजी महाराज आणि शिर्डीचे साईबाबा आणि पंढरीचे जे माझं नाव नवसानं ठेवलं असे पांडुरंग, का ज्या दिंडीत मी महाराजांना शब्द दिला होता का जर परिवर्तन झालं तर मी पुढच्या वर्षी पायी पंढरीला येईल. आणि पांडुरंगानं ती आरोळी ऐकली. आता जबाबदारी वाढली आणि मी पंढरीला जाणारच आहे.
परंतु साईबाबांच्या दरबारामध्ये काम करत असताना अनेक साई भक्तांशी नित्याचा संबंध येतो आणि संबंध येत असताना ही साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटी ही केवळ साई भक्तांच्या सेवेसाठी अनेक उपक्रम राबवत असते. विना मोबदला चप्पल स्टँड, देशभरातनं येणाऱ्या भक्तांच्या चप्पल स्टँडची व्यवस्था आमचे साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे कर्मचारी करत असतात, तेही विना मोबदला. आणि भक्तांच्या सोयी सुविधेसाठी की इथं शिर्डीत आल्यावर त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे या भूमिकेतनं ठिकठिकाणी जी छोटी मोठी दुकानं आहेत ती भक्तांच्या सेवेसाठी माफक दरात साईबाबा संस्थांनी आम्हाला ती जागा देऊन भक्तांची सेवा करण्याची संधी म्हणून ती उपलब्ध करून दिलेली आहे. हे सगळं करत असताना
या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आला असून यावेळी व्हाईस चेअरमन पोपट कोते, संचालक कृष्णा आरणे, महादू कांदळकर, भाऊसाहेब कोकाटे, विनोद कोते, रवींद्र गायकवाड, देवीदास जगताप, इक्बाल तांबोळी, संभाजी तुरकणे, मिलिंद दुनबळे, तुळशीराम पवार, भाऊसाहेब लवांडे, गणेश अहिरे, रंभाजी गागरे, महिला संचालक सुनंदा जगताप, लता बारसे आदी मान्यवरांसह कणकुरी शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.